एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा कुमार गौरव संदीप कोकणे हा विद्यार्थी इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेत जुन्नर तालुक्यात कॉमर्स शाखेत सर्वाधिक गुण मिळवून प्रथम आला आहे. आंबेगाव तालुक्यातील चिंचोली कोकणे या गावातून दररोज पन्नास किलोमीटर अंतर एस टीने प्रवास करून जुन्नर येथील श्री शिवछत्रपती महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी येत असे. कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना लहानपणापासून सी ए होण्याचं स्वप्न पाहणारा गौरव हा सुट्टीच्या दिवशी आई-वडिलांना शेतीच्या कामात मदत करत होता. तसेच जिद्द आणि कष्टाच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीतही गौरवने बारावी बोर्ड परीक्षेत वाणिज्य शाखेत चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण प्राप्त केले. त्याच्या या यशाबद्दल चिंचोली कोकणे येथील ग्रामस्थ मंडळींनी गौरवचे कौतुक करून अभिनंदन केलंय. तसेच जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांनी कुमार गौरव कोकणे या गुणवंत विद्यार्थ्याचा गौरवचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करून अभिनंदन केलंय. तसेच सर्व विश्वस्त मंडळ अध्यक्ष प्रतिनिधी प्राध्यापक व्ही बी कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर एम बी वाघमारे, उपप्राचार्य डॉक्टर आर डी चौधरी, उपप्राचार्या प्राध्यापिका पी एस लोढा, पर्यवेक्षक प्राध्यापक एस ए श्रीमंते आणि महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद यांनी गौरव कोकणे याचे अभिनंदन करून कौतुक केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.